मित्रांनो, हे प्रेम आहे आपल्या वासरावरती आणि खरंच दादांना म्हणजे अभिमान आहे वासराचा आज ज्या पद्धतीनं ते पाहायला. नमस्ते मित्रांनो, आपण आलेलो आता shrinath kesari fortunerच्या मैदानामध्ये आणि 16 महिन्याचा पुष्पराज आज मथुर सोबत पाहिला. जबरदस्त जोडी पळून आज गट पास केले. दादा नमस्ते.
नमस्ते.
एवढी भयान गर्दी आहे.
होय.
कसा अनुभव आहे आजचा?
अनुभव चांगला आहे, आनंद झालाय. बैलगाडी क्षेत्रातल्या टॉपच्या बैलावर आपण पोहतोय.
बर.
होय.
कसं काय नियोजन झालेलं? तुम्ही केव्हा घेतला पुष्पराजला?
आम्ही मागच्या 1 तारखेला घेतला, ऑक्टोबरच्या.
हा बर.
हा.
तुमच्याकडे आल्यानंतर किती मैदान झाली साधारण?
4 मैदान झाले, हे आज चौथं मैदान आहे.
हा. बर, कसे निकाल वगैरे कसे होते काय?
2 गट झालता, सेमीला जरा मार खाल्ला, नंतर परवा राहिलो आणि आज चौथं मैदान.
बर. मला कालच अंदाज आलेला 100% पुष्पराज असणार, कारण मला वाटतंय तुमच्या दावणीला मथुर आलेला काल.
होय. हो, आमच्या दावणीला मथुर आलता.
कशा पद्धतीने नियोजन झालं? मोठं नियोजन आहे आज.
मोठं नियोजन प्रत्येक दादा आहेत आमचे पुण्याचे, त्यांनी नियोजन केलं, फोन केलता असं असं मथुरला आपण पोळ्या मथुरभर, एका शब्दात त्यांना होय सांगितलं.
अच्छा. बर. आज पुष्पराज समोर बघायला एवढी जबरदस्त अशी गर्दी झाली आहे दादा, कसं वाटतंय?
लय आनंद वाटतोय.
हा. मगाशी तुमच्या डोळ्यातून अश्रूंचे बांध दाटून आलेले आहे, त्यावरून कळून जाते किती अभिमान आहे तुम्हाला. किती इच्छा होती दादा आज मथुर सोबत पळायची?
लय.
मित्रांनो, हे प्रेम आहे आपल्या वासरावरती आणि खरंच दादांना म्हणजे अभिमान आहे वासराचा आज ज्या पद्धतीनं ते पाहायला. ते पाहू शकता मित्रांनो. दादा तुम्ही बिनधास्त बोला, आता तुमच्या डोळ्यातून अश्रू होते, काय नेमकं आठवलं तुम्हाला?
नाही काय, त्या बैलाबर पळायला माणसं त्रास देते आपल्याला, तो चांगल्या मैदानाला लगेच मिळाला पाहिजे.
कशा पद्धतीनं अप्रोच केलेलं, म्हणजे राहुल बाईंना कॉल लावलेला का कसं काय?
तर प्रत्येक दादा आहेत पुण्याचे, त्यांनी मला नंबर दिला दादांचा, दादांना कॉन्फरन्सला घेतलं, असं बोलत झाला पायरा लगेच.
अच्छा अच्छा. बर बर.
मी 10-15 वेळा फोन केला दादासनी, आपला पायरा फिक्स आहे का दादा?
बर.
प्रत्येक टायमाला मला कोणतरी काय सांगायचं, तुझा पायरा फिक्स नाही, तुम्हाला बैल मिळू शकत नाही, तुमच्या गोट्यावर बैल येऊ शकत नाही. ज्या दिवशी दादाने बैल उचलला गोट्यावर, दादा म्हटलं त्या दिवशी आजपासून तू एक 10 मैदान होईपर्यंत बिनधास्त झोप, तुला टेन्शन घ्यायची काय गरज नाही.
त्यावेळेपासून तर्क वितर्क सगळे हे झाले असतील.
होय होय होय.
दादा, किती महिन्याचं वासरू आहे साधारणतः?
16 महिन्यात वासरू.
16 महिन्याचं आहे. आणि कुणाकडून घेतलंय वासरू आपण?
हे दत्ता मोठे नंदेश्वर त्यांच्याकडे घेतले वासरू.
अच्छा. विक्रमी किमतीला वासरू घेतलंय, किंमत पण सांगा वासराची घेतली.
होय, 26 लाख 1 रुपयाला वासरू घेतले आपण.
बर.
हो.
आज ज्या पद्धतीने वासरू पळालं, पैसे फिटले?
पैसे भेटले आम्हाला, काय नाही पुढची अपेक्षा नाही. त्याच्या जोट्यात पळायचं हीच मोठं लय आमचं भाग्य आहे. आम्ही एवढ्यात आमचं पैसे भेटले.
बर. दादा, आज काय अपेक्षा राहील? मोठं मैदान आहे आणि
गाडी बोलायला राहावी एवढंच आपली अपेक्षा आहे, बाकी काय नाही.
बर.
शेतवा पण नंबर उद्या काय विषय.
चालेल दादा, आता विश्रांती
जरा विश्रांती दिली पाहिजे हा.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
आभार.